काळा.
हे बघ मेला.
आई शपथ, दोघं दोघं. हा बघ एक, ए, हा बघ काळा.
हा बघ ब्लॅक, हा ब्लॅक पॅन्थर.
अरे दुर्वा, आणि तो बघ एक काळा. आईच्या गावात.
Black panther.
अरे ब्लॅक पॅन्थर पण आहे.
ए, खिडकी नको खाली करू.
काळा कुठं आहे?
गेला गेला,
हा बघ,
तो बघ, तो बघ, बांधाच्या पलीकडे बघ, बांधाच्या.
तिकडे तिकडे आहे, तिकडे दिसतच नाही आहे, काळा आहे.
अप्पर मारा, अप्पर मारा जरा.
नको, टोल्यावर पडते.
मागं घे, मागं घे.
मागे घे, मागे घे, मागे घे, मागे घे.
तो बघ काळा. तो बघ, तो बघ, डोळे बघ, हे बघ, बांधावर डोळे बघ.
अत्तदा. अ-
अरे गप राबारी.
ए, बघ, बघ, बघ. ए, आबो आबो, चढला चढला चढला.
अरे गप.
हा तो काळा वाघ आहे, हा ब्लॅक पॅन्थर.
अत्तदा.
हे सोडले.
पुढं आहे बघ, तो बघ समोर एक आहे बघ.
होय, तो बघ एक.
राजा असा का करतो?
तिघ.
अरे हलत पण नाही म्हणजे बघ.
हा काला मांजर.
ओ पप्पा,
होय, पुढे पुढं एक तो काय, तो बघ पुढं.
तो बघ एक पुढं बघ तिथं आहे बघ. रस्त्यावर दिसला आहे.
अरे तो अरे अरे रस्त्यावर हा मध्ये एक नाही, तो बघ एक पुढं.
गेमच करतो कोणता तुम्ही?
काय पुढे दिसला तुला?
तो काय
म्हणजे तिघ आहात मग खिडक्या उघडू नका माझी माझी
काय आहे मग? थांब थांब थांब.
हम्म.
तिघात गेम करतील.
हे मागतोय हात ना नीट.
अरे हा बघ, तो केवढा तो.
आई सॉरी शिवम चुकून दरवाजा उघड.
अरे बस, उठतच नाही.
मोबाईलात
ए, माझ्या मोबाईल मध्ये फोटो काढ ना तू.
अरे हा बघ काला बघ समोर डोलं बघ दिसतोय.
अरे हा बघ समोर, दुर्वा दिसते ना माझ्या ह्याच्यात?
हा बघ इकडं राजा बघतोय तिकडे.
दिसतोय थोडा.
कंप्लेंट करावंच लागणार मला.
हा बघ केवढा आहे तो.
खातील मेला आपल्या. हा साहिल त्याच्या मोबाईल सरळ दिसताय.
दिसतोय का काला काला?
दिसतोय दिसतोय
काला दिसतोय का काल्या?
चलो ढूम कर, ढूम कर.
तो बघ.
दिसतोय
अरे हा बघ बांधावर बसलाय.
अत्तदा बघे. दिसतोय सरळ. आणि हा बघ एक समोर, हा बघ दुसरा.
हा बघ दुसरा आला, हा बघ.
थांब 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 थांब.
अबो मामा, हे शाहू शाहू.
ते शांत राहा ना तुम्ही जरा.
हा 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 एवढा दिसत नाही आहे.
हे तू तुझाच आवाज मोठा आहे शिवम.
बोंबाट.
हे गपचूप राहा, गपचूप राहा.
ए, शांत राहा, ए, शाहू शांत राहा. नाईट विजन, नाईट विजन चालू. गपचूप राहा, गपचूप राहा.
शाहू करा.
होय करते. तो दिसत नाही तिकडे, काळा दिसतो.
मामा पुढे ठेव मामा.
दोघं आपलाच गेम करतील.
हो.
पुढं कर, पुढं कर. मी
आवाज करू नका कोणी.
ए, हाय ना, फिल्डिंग लावला ना इकडं आबो.
आवाज करू नका कोणी.
ग हा राहून दे, हा थांब.
हे फ्लॅश बंद कर.
हे मोबाईलचे फ्लॅश बंद कर.
फ्लॅश बंद कर, फ्लॅश बंद कर.
हे मोबाईल बंद कर रे. हा कोण फ्लॅश चालू करतो?
मोबाईल
हा पटेरा आय शपथ.
ए, हा बघ. अयो, कसले आहेत ते.
ना हा बिबट्याचा हा पण
बिबट्याच आहे, बिबट्याच आहे.
थांब बाबू, मागं घे जरा, मागं घे गाडी.
नको नको आता चल.
हे दोघं एकत्र गेले, चला.
नाक्यात जाय नको. चल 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 चल.
जरा घे मागं घे.
नको नको.
हे ह्यांचा बोंबाट मोठ्यानं चल,
नाही नाही, जरा घे ना.
माझ्याकडे मोबाईल.
आत गेला तो.
काय नाही होत. पाठी घ्या काळा.
ए, दिसत नाही.
काळा बांधावर कालू मेला मोठा झाला राखणदार.
ब्रो, एक नंबर आहेस तू.
ए येऊ नका रे बाबा, बागेत नाही.
चला चला, अजून एक आहे ना पुढे.
बोलला बोलला बी तुझं.
नाही तो ते हा पाठी आला.
तो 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 बाबा इथं.
Bye bye.
चला, ब्लॅक पॅन्थर दिसला आयुष्यात पहिल्यांदा बास.
जन्नतच झाली आज.
आईला.